माननीय पोलीस अधीक्षक सो कोल्हापूर यांनी दिले सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार राम कोळी व सुरेश पाटील यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील आरोपी नामे नागेश शिंदे, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले, हा चोरीतील अशोक लेलँड टेम्पो घेऊन दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी विद्यापीठ ते सरनोबतवाडी जाणारे रोडवर जलसंपदा कार्यालयाचे गेटजवळ येणार आहे. मिळाले माहितीचे अनुषंगाने तपास पथकाने दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावून आरोपी नामे एक नागेश हनुमंत शिंदे, वय वर्ष तीस, राहणार लोकमान्यनगर कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यास व त्याचा साथीदार नामे दोन संतोष बाबासो देटके, वय वर्ष चाळीस, राहणार तारळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांना अशोक लेलँड कंपनीचे पिकअप मालवाहतूक टेम्पोसह ताब्यात घेऊन त्यांचेकडे अधिक चौकशी केली असता त्यांचे कब्जात मिळाले मालवाहतूक टेम्पो हा चोरीचा असून सदरबाबत शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्केचाळीस छेद दोन हजार चोवीस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. म्हणून त्यांना सदर गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेतले. आरोपी नागेश हनुमंत शिंदे हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याने त्यांचेकडे कौशल्यपूर्ण अधिक तपास केला असता त्यांनी सदर गुन्ह्यासह एकूण पाच मोटरसायकल चोरीचे व सहा चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे केल्याची माहिती सांगितली. आरोपी नागेश शिंदे याचे माहितीने आणखीन पाच चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या. तसेच त्यांचे साथीदार तीन मुस्तफा सुपे महम्मद, वयवर्ष पन्नास, राहणार सेकंद क्रॉस, जनता कॉलनी, तालुका तुमकूर, जिल्हा बेंगलोर, राज्य कर्नाटक व आरोपी क्रमांक चार करीम शरीफ शेख, वयवर्ष चौसष्ट, दोघे राहणार पी एच कॉलनी, तुमकूर तालुका, जिल्हा तुमकूर, राज्य कर्नाटक यांना बेंगलोर, राज्य कर्नाटक येथून ताब्यात घेऊन त्यांचेकडे सखोल तपास करून नमूद आरोपीकडून चोरीचे दोन अशोक लेलंड टेम्पो, दोन मारुती सुझुकी कंपनीच्या इको, एक बोलेरो पिकअप व एक होंडाई वेर्णा गाडी अशा एकूण सहा चारचाकी गाड्या जप्त केल्यात आले. तसेच नमूद तपास पथकाने दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे बेंगलोर हायवे रोडवर लक्ष्मी टेकडी, कागल या ठिकाणी सापळा लावून आरोपी नामे पाच इमामसाब रसुलसाब मुलनवार, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार कुरटपेटी बेटगिरी, तालुका जिल्हा गदग, राज्य कर्नाटक यास ताब्यात घेऊन त्याचे कब्जातून एक अशोक लेलंड कंपनीचा चोरीचा टेम्पो जप्त केला आहे. वरील सर्व आरोपीकडून एकूण चोरीची सात चारचाकी वाहने व पाच मोटरसायकली असा एकूण साठ लाख रुपये किंमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे.